काशी
कोपरगाव भेटासी,
काशी विश्वनाथ पासी,
काशी विश्वनाथ पासी,
लागली समाधी स्वामींची कोपरगाव भेटासी.
स्वामी भेटासी, कोपरगाव भेटासी,
लागली समाधी बाबांची कोपरगाव भेटासी.
लागली समाधी बाबांची कोपरगाव भेटासी,
कोपरगाव भेटासी,
कोपरगाव भेटासी,
काशी विश्वनाथ पासी,
काशी विश्वनाथ पासी,
लागली समाधी स्वामींची कोपरगाव भेटा.
समाधी स्वामींची.
सर्वांनी हात वर करून टाळी वाजवून स्वागत करायचं. यानंतर गोवर्धन गिरीजी महाराज आपलं मनोगत व्यक्त करतील.
सगळ्यांनी एकदा जयघोष करायचा आहे. पूजनीय बाबाजींच्या नावाचा मागं जे बसलेले आहेत, आजूबाजूला अजूनही उभे आहेत, जे आपापसात चर्चा करत आहेत, त्या सगळ्यांनी एकदा बाबाजींच्या नावाचा जयघोष आपण या ठिकाणी करणार आहोत. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की, सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की. धन्यवाद. आज आपल्या या पवित्र पावन गौतमी गंगेच्या तीरावर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु माऊलींच्या पवित्र अशा या पालखीच्या समीप आणि ज्यांच्या मुखातून शिवमहापुराण कथा या ठिकाणी प्रारंभ झालेली आहेत, असे आदरणीय वंदनीय श्री अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी बाबांच्या पवित्र मुखकमलातून या ठिकाणी शिवमहापुराण कथा संपन्न या ठिकाणी होत आहेत, ज्यांचं आत्ताच आपल्याला सगळ्यांसाठी आशीर्वाद देण्यासाठी शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जे सद्गुरू जनार्दन स्वामींच्या समाधीचे मठाधिपती नोहे नोहे तर बाबाजींचा पवित्र संदेश आणि सद्गुरू जनार्दन स्वामींच्या स्वरूपातच आपल्याला या ठिकाणी ज्यांचं दर्शन होत आहेत, असे पूजनीय गुरुवर्य स्वामी रमेशगिरी बाबांचे एकदा वर हात करून जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत आणि अभिनंदन या ठिकाणी करणार आहोत. असं म्हटलं जातं, बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली. संतांची भेट ही अतिशय दुर्मिळ आहेत आणि त्यामध्ये एवढे संत महात्मे म्हणजे पूजनीय गुरुवर्य बाबाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे ज्ञानानंद महाराज आहेत, डॉक्टर बाबा आहेत, अजून भीमाशंकर महाराज आहेत आणि ज्यांनी नवीनच इवलेशे रोप लाविले द्वारी ज्याचा वेलू गेला गगनावरी असे आमचे आदरणीय संतोष गिरी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सुंदर असं भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे दत्ता महाराज असतील, आमचे गोपाल भाऊ असतील आणि आपण सर्वच या ठिकाणी खूप खूप सुंदर असं भजन म्हणतात, कारण देवाला भजन आवडतं. देव विचारतो की नारदाने विचारलं, देवा तुम्ही राहतात कुठं? देवाने सांगितलं, नाव असा मी वैकुंठे योगिना हृदय नैवच मदभक्त यत्र गायंती तत्र तिष्ठस्मी नारदा. मी त्या ठिकाणी आहे जिथं माझे लोक नेहमी गायन करतात, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा असे तिथे. त्या पवित्र स्थानी देव वास्तव्य करतो. म्हणजे ह्या लोकांच्या हृदयामध्ये नक्कीच देव आहे, यात काही कोणत्याही प्रकारचा संशय नाही. म्हणून एवढं सुंदर गायन या ठिकाणी हे लोक करत असतात. म्हणून आमचे दत्ता महाराज असतील त्या सगळ्यांना धन्यवाद आहेत. आणि आजची म्हणजे शिवमहापुराणाची आपली सांगत आहेत, बरोबर ना? सांगत आहेत. तसं पहिल्या दिवशी सोमनाथ महाराज म्हटले बाबा तुम्ही या, पण आमच्याकडे पण सप्ताह सुरू होता आणि पहिल्या दिवशी पूजनीय गुरुवर्य रमेशगिरी बाबांनी त्याचं पूजन वगैरे विनापूजन त्या ठिकाणी केलं आणि त्यानंतर आम्हाला तिथे थोडंसं थांबावं लागलं. नेमकं त्या सप्त्याची टायमिंग आणि हा टायमिंग एकच आला, म्हणून आपल्या सगळ्यांना दर्शनाचा योग या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी नियोजन आयोजन ह्या शिवमहापुराण कथेचं केलं त्यांच्यासाठी एकदा वर हात करून जोरदार टाळ्यांचा गजर आपला या ठिकाणी झाला पाहिजे, कारण त्यांनी नियोजन केलं म्हणून तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित झालात, या ठिकाणी बसलात आणि ते सद्गुरूंचे आणि भगवान शंकराचे जे विचार आहेत, चरित्र आहेत, ते चरित्राचं गुणगान पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज या ठिकाणी करत आहात. आणि काही वेळातच, काही क्षणामध्ये त्यांचं शुभ आगमन आपल्या या पवित्र व्यासपीठावर या ठिकाणी होणार आहे. म्हणून असं म्हटलं जातं, गोदावरीचं तीर म्हणजे नेमकं काय आहे? जिथं प्रभू रामचंद्रांनी वनवासामध्ये निवडावा म्हणजे तो गोदावरीचं तीर आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, अयोध्यातून निघाल्यानंतर चित्रकूटला राहिले, तिथून निघाल्यानंतर ते काही वनवासाचे बरेचसे दिवस जे आहेत त्यांचे, त्यांनी पवित्र गोदावरीचे तीरी काढले. पण गोदावरीचं तीर नेमकं कसं आहे तर म्हटलं जातं तुकोबारायांच्या भाषेत, गोदा तटे निर्मळे देवदेवतांचे राऊळे संत महंत मेळे दिवस जाय सुखाचा. दिवस जर सुखाचा घालवायचा जर असेल तर त्याला एक मात्र पर्याय म्हणजे गोदावरीचा तीर आहे. म्हणून गोदा तटे निर्मळे म्हटले, देवदेवतांची राऊळे संत महंत मेळे दिवस जाय सुखाचा. जर दिवस सुखाचा घालवायचा असेल आणि निर्मळ अंतःकरणाने जर घालवायचा असेल तर आपल्याला गोदावरी मातेशिवाय पर्याय नाही. पण आम्ही असं केलं, बऱ्याच वेळेस आपल्या ग्रामीण भागात एक म्हण आहे, आमच्या गावची गंगा आमच्या गुडघ्याला सांगा. म्हणजे आम्ही कधी गोदावरीकडे ढुंकूनही बघत नाही, कधी जातही नाही, आणि गेलो तर कधी एखादी अंत्यविधी असेल, काही असलं तर कधीतरी आम्ही जातो. परंतु ती गौतमी गंगा आहेत, भगवान शंकराच्या जटेतून अविरतपणे निघून राजमहेंद्रीपर्यंत सगळ्या दोन्ही तटांना, सकाम आणि निष्काम जे दोन तट आहेत त्या दोन्ही तटांना ती पवित्र करून सगळ्यांना धारण करून आणि पुढे पुढे चालते. याचा अर्थच ती परोपकारासाठी आहेत आणि दुसरे आहेत संत परोपकारासाठी आहेत. म्हणून संतही या ठिकाणी परोपकार
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी हो आले गरजा वैकुंठी, आले गरजा वैकुंठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
आणि म्हणून येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. ते फक्त आले असेल केवळ उपकार करण्यासाठी. म्हणून तर म्हटलंय आम्ही वैकुंठवासी आलो ह्याच कारण बोलिले जे ऋषी साच भावे वर्तवया. त्या पद्धतीने हे संत आपल्याला येऊन अविरतपणे परोपकार करत असतात. म्हणून असेच परोपकार करणारे या विश्वावर, ह्या संपूर्ण भारतावर, महाराष्ट्रावर उपकार करणारे जर कोणी असेल तर ते म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आहेत. आणि जनार्दन स्वामी महाराज म्हणजे दोन तत्व आहेत. पहिलं आहे शिवतत्व, म्हणजे भगवान शंकराची सेवा कशी करावी हे जर आम्हाला कोणी शिकवलं असेल तर त्याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर आपल्याला बाबाजींकडे पाहावं लागेल. आणि सप्ताह कसे करावे, कीर्तनं कसे करावे हे जर आपल्याला जर पाहायचं असेल तर उभ्या महाराष्ट्राला फक्त सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. आणि म्हणून हे दोन संत ह्या गोदावरीच्या किनारी सगळ्यात महत्त्वाची, एक सद्गुरू जनार्दन स्वामी आणि दोन योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज. हे दोन संत आपल्याला ह्या परिसरासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून त्या परंपरेतलेच आमचे पूजनीय गुरुवर्य स्वामी रमेशगिरीजी महाराज आहेत आणि त्यांचंही अमृत वचन आपल्याला या ठिकाणी श्रवण करायचं आहे. यानंतर पूजनीय बाबाजींना आम्ही विनंती करूया, आपण सर्वांनी या ठिकाणी विनंती करूया की आम्हा सगळ्या भक्तांना आपण या ठिकाणी उपकृत या ठिकाणी करणार आहोत. एकदा बाबांच्या नावाचा जय जयकार होईल आणि पूजनीय बाबाजींकडे माईक या ठिकाणी जाईल. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की.
जनार्दन स्वामी महाराज की जय.
गजानन भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. शुक्लां विचारसार परमामध्यं जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणी भयदां जाटान्धकारापहं वन्देन्ता परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. शिवाय नमो ओम शिवाय नमो
शिवाय नमो शिवाय नमो
शिवाय नमो ओम शिवाय नमो
शिवाय नमो शिवाय नमो
ओम नमः शिवाय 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 शिवाय नमो
शिवाय नमो ओम शिवाय नमो
शिवाय नमो शिवाय
शिवाय नमो ओम शिवाय नमो.
शिवाय नमो शिवाय नमो.
ओम नमः शिवाय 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 शिवाय नमो.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दना.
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 सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
भारताच्या दिव्यसंत परंपरेतील अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्याच प्रेरणेने, यांच्याच आशीर्वादाने या ठिकाणी शिव महापुराणाचं जे काही आयोजन, नियोजन, प्रयोजन या ठिकाणी केलेलं आहे. शिव महापुराण कथा महामंडलेश्वर एक हजार आठ शिवगिरीजी महाराज यांच्या मुखारविंदातून आपल्याला श्रवण करण्याचा हा योग महायोग सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावा. हा योग महायोग शिवयोग या ठिकाणी आयोजकांना, संयोजकांना धन्यवाद.
बाकीच्यांनी खाली बसून घ्या.
या अशा पाच दिवसाच्या शिव महापुराण सत्संगाला उपस्थित असलेले सर्व संत महंत, भजनी मंडळ, कान्हेगाव वारी आणि ह्या पंचकृषीतील सर्व शिवभक्त, विष्णुभक्त सर्वांनी या शिव महापुराणाचा परमार्थिक एक लाभ आपण सर्वांनी घेतला आहे. म्हणून आपल्या संस्कृतीने, आपल्या धर्माने, भागवत धर्माने चहुवेदी जाण साही शास्त्रकारण अठराही पुराण हरीशी गाती. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आणि त्या अठरा पुराणापैकी शिव महापुराण या ठिकाणी शिवमहापुराण सत्संग भाविक भक्तांच्या माध्यमातून इथं चालू आहे. त्यात आपण सर्वांनी लाभ घेतला आहे. हेच तर याच परिसरात सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज सत्याऐंशी साली या ठिकाणी येऊन गेले. एकोणीसशे सत्याऐंशी साली बाबाजींचा सत्संग झाला. जनार्दन स्वामी महाराजांच्या प पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, याच भूमीमध्ये असा सत्संग या ठिकाणी आयोजित केला आहे. शिवयोगी आत्ताच गोवर्धनगिरी महाराज म्हणाले, या परिसरामध्ये दोन योगी, एक गंगागिरीजी महाराज, एक जनार्दन स्वामी महाराज, आणि यांच्या माध्यमातून या समाजाला एक दिशा प्राप्त झाली आहे. हयातीत त्यांच्या बाबाजी सह म्हणायचे, शिव शिवाक्षर दोन जोकावदे रात्रंदिन धन्य तयाचा संसार, परमार्थाचे तेची घर.
असंही परमार्थाचं मुख्य घर भगवान शिव भगवान विष्णू आहे. म्हणून याचा लाभ गाय जरी वासरा करता पाना सोडीत असली तेच दूध काही प्रमाणात वासराला, काही प्रमाणात डेरीला, उरलेलं ढेरीला. वासरा करता गाय पाना सोडते खऱ्या अर्थाने. मासाच त्या ईश्वराने भगवंताने हे अठरा पुराण तुमच्या आमच्या करताच आणले आहे, परंतु आणले परंतु साधू संतांनी त्याचा प्रचार आणि प्रसार केला. ग्रंथ निर्माण झाले, अठरा पुराण निर्माण झाले केले व्यास महर्षीच्या माध्यमातून, पण याचा प्रचार आणि प्रसार संतांनी केला. म्हणून धर्म धर्माची स्थापना भगवंताने केली आणि त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार संतांनी केला. म्हणून संत श्रेष्ठ सर्वा ठाई ऐसी वेद देती ग्वाही, नाम श्रेष्ठ सर्वा ठाई ऐसी वेद देती ग्वाही. शिव नाम आणि राम नाम दोनच, इकडे दोनच अक्षर, तिकडेही दोनच अक्षर. म्हणून शिवशिव अक्षर दोन जोकावदे रात्र धन्य त्याचा संसार. जन्माला येण्याच्या अगोदर संसार नव्हता, तो आता आहे. गेल्यानंतर संसार नसतो. जन्माला येण्याच्या अगोदर बसलेल्यापैकी आणि आमच्यापैकी संसार नव्हता, पण जन्माला आल्यानंतर हा संसार दिसतोय, गेल्यानंतर संसार समाप्त होतो. अशा या संसारात आलेल्या जीवांना त्यांचा उद्धार कसा होईल म्हणून अवतार तुम्हा धराया कारण. काय कारण? उद्धारया जन जड जीवा, जड जीवांचा उद्धार करण्याकरता भगवंताचे जे रूप म्हणून शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आणि या भूमीत येऊन गेलेले आहे. अशी पवित्र पावन भूमी, याच भूमीमध्ये या फाल्गुन महिन्यामध्ये सत्संगाचा योग आपल्याला आला. या सत्संगामध्ये तुम्ही पवित्र आणि पावन झालात.
रामनामाने शिवनामाने कथाश्रवण कथाश्रवणाने पुण्यवान झाला. फाल्गुन महिना, याच महिन्यामध्ये जगद्गुरु तुका अवतार नामयाचा तुकाराम बीज होऊन गेली आहे. याच महिन्यामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी नित्यनेम विधीमध्ये भविष्य पुराणातील श्लोक आणलेला आहे. कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पालना विभोत्र दुर्मिल चमस्कार भांजन, हे नऊ नारायणांची नावं नित्यनेम विधीमध्ये आणलेले आहे. त्याच नऊ नारायणांनी क कलियुगामध्ये नऊ नाथांचा अवतार घेतला आहे. त्या नऊ नाथांच्या अवतारापैकी एक प्रबुद्ध नारायण अवतार चैतन्य कानिफनाथ, आणि त्या कानिफनाथ मढी रंगपंचमीला यात्रा असते. कोपरगाव ते श्री क्षेत्र मढी या ठिकाणून दिंडी जात असते. कालच दिंडी संध्याकाळी कोपरगाव आश्रमामध्ये पोहोचली. चौदा तारखेला दिंडी निघाली, एकोणीस तारखेला ती तिथं पोहोचली. आणि असा चैतन्य कानिफनाथ समाधी सोहळा काल संपन्न झाला. आज एकनाथ षष्ठी, एकनाथ महाराजांनी आपला अवतार कार्य संपवलं, तो दिवस त्याला एकनाथ षष्ठी म्हणतात. भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार, ह्याच भगवान महाविष्णूने भानुदासाच्या कुळामध्ये अवतार घेतला, ते म्हणजे एकनाथ महाराज. या महिन्याचा अनेक अनेक काही वैशिष्ट्य, त्यापैकी आपल्या सर्व या परिसरातील पंचक्रोशीतील भाविकांना हा भगवत भक्तीचा हा शिवमहापुराणाचा आनंद परमानंद आणि कथा ही पावन आणि पवित्र करणारी कथा महामंडलेश्वर एक हजार आठ शिवगिरीजी महाराज यांच्या माध्यमातून आपल्याला श्रवण करायला मिळाली. श्रवण ही एक भक्ती आहे. नवविधा भक्तीपैकी श्रवण ही भक्ती आहे. म्हणून मला पहिल्याच दिवशी सोळा तारखेला भाविक इथली संयोजक मंडळ, आयोजक मंडळ त्यांनी आमंत्रण दिलं, पण दिंडी आम्ही चौदा तारखेलाच गेलो. चौदा, पंधरा, सोळा सोनाईवरून परत येणं आणि परत दिंडी जाणं जरा शक्य नसल्यामुळे मग आम्ही आज आज तसं गावातही कार्यक्रम चालू आहे कोपरगावमध्ये, त्यांचंही आमंत्रण होतं. म्हटलं नाही, हे ही मंडळी आली, यांचं आमंत्रण स्वीकारलं.
दिंडीच्या माध्यमातून तब्येत बरी नसल्यामुळे आज हजेरी लावण्याकरता या ठिकाणी आलो आहोत. तेव्हा पुन्हा एक वार आपल्या सर्व भाविक भक्तांना, त्यांच्या भाविक भक्तांच्या श्रद्धेनिष्ठेला आणि आमच्या भजनी मंडळाला आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या श्रद्धेनिष्ठेला वंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
धन्यवाद बाबाजी. खऱ्या अर्थाने या वारी कान्हेगाव आणि या साखरवाडी यांची भक्ती खरोखर आज या ठिकाणी फळाला आली आणि खरोखर भक्तीला न्याय मिळाला आणि या भक्तीनेच बाबाजींना या ठिकाणी खेचून आणलं. बघा, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहकष्टविती परोपकारे. बाबाजींची तब्येत बरी नव्हती तरी त्यांनी सांगितलं मला मी येणार आहे आणि या वारी कान्हेगाव साखरवाडी या ग्रामस्थांनी सोळा तारखेच्या शोभायात्रेचं बाबाजींना निमंत्रण दिलेलं होतं. पण बाबा म्हटले मी दिंडीत आहे आणि मी तिकडून दिंडीहून आलो का शंभर टक्के येणार आहे आणि शब्द दिल्याप्रमाणे बाबाजींचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्याला शुभाशीर्वाद दिले. बाबाजींचं या ठिकाणी कान्हेगाव वारी या ग्रामस्थांकडून पूजन या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी या ठिकाणचे डायरेक्टर सुहासजी घोडगे सर यांना विनंती करतो, आपण या व्यास मंचावर यायचं आहे आणि पूजनीय मठाधिपती स्वामी महंत रमेशगिरीजी महाराज यांचं पूजन या ठिकाणी संपन्न करायचं आहे. विनंती आहे संयोजकाला, हार आणि शाल लगेच समोर पाठवायचं आहे.
परमपूजनीय स्वामी रमेशगिरीजी महाराज समाधिस्थान कोपरगाव त्यांचं पूजन होत आहे. जनार्दनाच्या समाधीमधून अजूनी येतो सूर, शिवनामाचा उच्चार सदा, शिवनामाचा उच्चार सदा, शिवनामाचा उच्चार. जनार्दनाच्या समाधीमधून जनार्दन महाराज यांच्या हस्ते बाबाजींचं पूजन होत आहे. अजूनी येतो सूर, अजूनी येतो सूर, शिवनामाचा.
मौनगिरी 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 हो मौनगिरी.